त्या आधीच्या शोमुळं तुम्ही यशाच्या शिखरावर गेलात आणि तोही यशाच्या शिखरावर गेला. मोठा कालखंड गाजवून तुम्ही हा शो आणताय, तर साधारण तसा सिमिलर काइंड ऑफ विषय अ, हा तुमच्या मनातच होता का काही वेगळं करावं अशी इच्छा होती?
नाही बघा, मला हा फॉर्मॅट मुळात मला फार आवडतो, जो रिअलिटी शो आहे. आणि बरेच लोक म्हणतात तुम्ही कपिलच्या कॉपी केली का? आता ह्याच्यावर पण मी तुम्हाला एक छान उत्तर देतो, होय, डेफिनेटली केली. चांगल्याची कॉपी करायला काय वाईट आहे? कारण मी कधीच नाही म्हणणार हे मला सुचलं बरं का, एकदा मी झाडाखाली बसलो, मला असं वाटलं की मी हवा येऊ द्याचा फॉर्मॅट, नाही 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 नाही, कपिलनी केलं होतं, तर नंतर मला ते करावं असं वाटलं. आणि याचं कारण होतं लई भारीचा सिनेमा. आणि रितेश सरांनी विचारलं होतं की जसं कपिल सारखा शो एखादा पूर्ण वेळ प्रमोशनचा शो तुम्ही करू शकता का? कारण डान्सच्या शो मध्ये आम्ही प्रमोशन करतो, अमुक ठिकाणी आम्ही प्रमोशन करतो, तर ते ड्युरेशन कमी असतं. पण पूर्ण वेळ सिनेमा नाटकाचं प्रमोशन होऊ शकतं का? तुम्ही एखादा शो करू शकता का? हे त्यांचं सजेशन होतं मला वाटतं, आणि त्यातून तो निर्माण झाला होता. आणि दहा वर्षात मराठी सिनेमाला, नाटकाला, प्रमोशनला ह्या शोचा खरंच फायदा झाला. जेव्हा ते लोक मला सांगतात किंवा नाटकाचं बुकिंग वाढलं असं जेव्हा मोठी मोठी लोक सांगतात, तर मला वाटतं की जर त्यातून इंडस्ट्रीचा फायदा होणार असेल आणि प्रेक्षकांना, अर्थात प्रेक्षकांना एक चांगलं काहीतरी बघायला मिळणार असेल तर ते मी केलं पाहिजे, मला असं वाटतं. त्यामुळे हा फॉर्मॅट हा मला खूप आवडलेला फॉर्मॅट आहे की तो इंटरॅक्टिव्ह असावा, लोकांनी येऊन जोक्स करावे, थोडीशी गंमत त्यांची करावी, म्हणजे काय म्हणू शकतो ते न दुखावता थोडीशी गंमत, थोडं ते टीज करणं, पण ते दुखावले पण नाही, पण त्यांनी ते एन्जॉय केलं पाहिजे, चटपटीतपणा असला पाहिजे मला वाटतं. त्यामुळे हा फॉर्मॅट माझ्या डोक्यात होता. पण हा फॉर्मॅट आणि चला हवा होता हा वेगळा आहे. तुम्ही जर नीट एपिसोड बघितला तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला नवीन बघायला मिळतात. जसं की एक नवीन सेगमेंट आहे, असा मी असाच मी असा एक सेगमेंट आहे जो ओंकार भोजनेचा आहे. आणि ओंकार त्याच्यामध्ये एक सर्वसामान्य माणूस असतो आणि आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी तो तुमच्यासमोर मांडेल, जे तुम्हाला वाटते हे माझ्या आयुष्यात चालू आहे, हे बरोबर यांनी पकडलं. तो ओंकार भोजने म्हणजे मी आहे कदाचित. तर तो सेगमेंट तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडेल. रील सारखा एक नवीन सेगमेंट आहे. इतके रीलकर आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या अनेकांना आम्ही इन्व्हाइट करतो इथं या, तुम्ही एन्जॉय करा, तुमचे रील्स आम्ही दाखवणार आणि त्यांना बक्षीस पण आम्ही देतोय. आणि हे शो मध्ये होणार, म्हणजे टेलिकास्ट मध्ये आहे. हा नवीन सेगमेंट आहे. सुरुवातीचा एक दुकानवाला नवीन सेगमेंट आहे, ज्या दुकानाच्या उद्घाटनासाठी सगळे सेलिब्रिटी आहेत आणि त्या दुकानातल्या गोष्टी ते बनवतात सुद्धा. वेगळे पण आहे, बघितल्यानंतर तुम्हाला नक्की जाणवेल, तर नक्की बघा.
असा मी असाच मी हे जे सेगमेंट याच्यामध्ये जे आहे तो ओंकार पुन्हा दाखवणार आहे मी असाच, अशी कुठली गोष्ट जी डॉक्टरची आहे की असाच आहे मी?
हो. मी असाच आहे म्हणजे मी मी थोडासा काय म्हणू शकतो अबोल आहे. तुम्ही आता मला बोलतं केलंय म्हणून मी बोलतोय. मी घरी खूप कमी बोलतो. माझ्या घरी कोणी पाहुणे आले तर म्हणतात अरे हे बोलतात की नाही. घरच्यांची पण तक्रार असते की दिवसभर तुझी वाक्य मोजून ठेवायला पाहिजे, तू किती बोलतोस.
तर मला एकांत जरा जास्त आवडतो किंवा शांतता जास्त आवडते. असं नाही की मी माणूस घाणा वगैरे, मला बोलायचं नाही लोक, नाही नाही तसं नाही, पण तो एक स्वभाव आहे की थोडा एकांत आवडतो. त्यामुळे मी सोशल मीडियावर पण फार नाही, माझं पेज पण हँडल माझी बायको करते, त्यामुळे तेही मला फार जमत नाही ते अपडेट राहणं, मला एक फोटो पोस्ट करायला पाहिजे किंवा काय, त्यामुळे किंवा नवीन फॅशन कॅरी करूयात का वगैरे, ते मला नाही जमत अजून पण. मी शॉपिंगलाही जात नाही फार, ते तक्रार आहेच आहे घरच्यांची, फार काही फिरायला मी कुठे जात नाही, माझे फोटो तुम्हाला दिसणार नाही, आज इकडे गेलो तिकडे गेलो, मला ते पुन्हा पुन्हा तिथेच यायला आवडतं, तो साधेपणा मला आवडतो, त्यामुळे साधा तर असाच आहे.
क्या डॉक्टरला लिहायला खूप आवडतं, त्यामुळे डॉक्टरशी फक्त पत्राने संवाद साधायला असं हरकत नाहीये.
नाही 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 मेसेज करतात ना लोक, मेसेज करतात, त्यांची तक्रार असते फोन उचलत नाही तुम्ही, पण मी त्यासाठी व्हॉट्सअपवर पण नाहीये, कारण मला सतत वाटतं मग खूप मेसेज येतील आणि त्यांना मी रिप्लाय नाही देऊ शकणार, त्याचा अर्थ वेगळे निघतील, त्यापेक्षा आपण त्यात नसलेलं बरं. अगदीच खूप अर्जंट असेल तर मेसेज आहेच की, मला येतोच मेसेज आणि मग बोलतो आम्ही.
बरं, आम्हाला एक सेगमेंट बघायला नक्कीच आवडेल, अलकाताई आणि भरतदादाचा अख्खा एक एपिसोड इथे.
हो, होणार होणार होणार. ते तर खूप महत्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी की त्यांचा आशीर्वाद या कार्यक्रमाला मिळतोय, ज्यांचा मी फॅन आहे आणि गुरुतुल्य आहेत ही दोन्ही माणसं माझ्यासाठी. तर अलकाताई, भरत सर ते सुद्धा इकडे तुम्हाला कदाचित ऍक्ट करताना दिसणार आहेत वेगळी पात्र घेऊन.
सो आणि कधीतरी छडी घेऊन तुम्ही ज्या खुर्चीवर बसता त्या खुर्चीवर भाऊ आणि तुम्ही असंही उलट होऊ शकतं.
हो, मी माझं काही ठरवलंच नाही माझ्या आयुष्यात. हा शो त्यांचा आहे असं मी नेहमी म्हणतो, हा कलाकारांचा शो आहे, त्यांना जे वाटतं ते त्यांनी करावं. कसं असतं, हा शो म्हणजे शाळा आहे, त्यात तुम्ही मजा करा, मी काही कडक मास्तर नाहीये, तुम्ही जे कराल ते मला मान्य आहे, फक्त मजा करा आणि हसा.
निलेश, एक प्रश्न आहे मला की अनेकदा अशा कार्यक्रमात किंवा एक- एकंदरीतच इंडस्ट्रीमध्ये चढाओढ असते, कुठल्या बाबतीत चांगले कलाकार आपल्याकडे असावे.
हो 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 हा, हा, हा.
सो ह्याच्यामधून तुम्ही सर्वाईव्ह केलेलं असेलच मला तरी वाटतं, आणि या निमित्ताने पण केलेलं असेल, तर सर- त्या सर्वाईव्ह विषयी सांगा आणि तुमचं तुम्ही कसं बघताय?
हो हो नाही, चांगले कलाकार म्हणजे काय की बघ, कलाकार हे सगळेच चांगले असतात, पण मला आवडणारी गोष्ट एखाद्या कलाकारात असू शकते. जसं की भाऊ कदमचं टायमिंग मला फार आवडतो, तो निरागसपणा, त्यामुळे माझ्या वाट्याला भाऊ कदम आले इतकी वर्ष, ते मला फार चांगलं वाटतं, कारण मी लाख गोष्टी लिहिली पण त्याला न्याय देणारा एक भाऊ कदम जेव्हा येतो तेव्हा ते फार छान होतं. त्याचं सोनं करतो भाऊ कदम ऍक्च्युली येऊन. जसं आता ओमकार आलाय, ओमकारचं एक वेगळं टायमिंग आहे, खूप सुंदर पात्र रंगवतो ओमकार. किंवा आता स्नेहल शिदम आहे आमच्याकडे, रोहित आहे, आता सुपर्ण श्याम आली. तर एक चांगली आणि प्रामाणिक, हा प्रामाणिक शब्द फार महत्वाचा आहे, प्रामाणिक माणसं आता एकत्र आलेली आहेत आणि ती सुद्धा तितकीच मजा करतील जितकी पहिल्या शोच्या मंडळींनी केली.
काय आहे?
बरं, अजून एक पॉझिटिव्ह ठेवणारी कुठली गोष्ट आहे डॉक्टरकडे जी नेहमी डॉक्टरला पॉझिटिव्ह ठेवते आणि हसवते?
हा, मला असं वाटतं की नाही नाही हसवते असं म्हणण्यापेक्षा की सगळ्यात महत्वाचं आहे मला मिळालेलं हे आयुष्य, हे हसवायची जी संधी दिली आहे ना मला परमेश्वराने, त्याचा मी आयुष्यभर धन्यवाद म्हणेन त्यांना. कारण मी जेव्हा लिहित असतो तेव्हाही मी हसत असतो, चुकलं तरी हसूच येतं आणि चांगलं झालं तरी हसूच येतं, त्यामुळे तुम्हाला हसवता हसवता रोज मला हसायला मिळतं, याचा खूप आनंद आहे.
पर्सनल आयुष्यात डॉक्टरला कोण हसवतं?
माझी पोरगी सध्या हसवते, तीन वर्षाची आहे ती, रेवा नाव आहे तिचं, आणि ती मला हसवते. ती खूप गोड आहे आणि तिला पण ती कॉमेडी वगैरे यायला लागले हळूहळू, ती मला हसवते.
त्यामुळे तीही कधीतरी या शो मध्ये आम्हाला पाहायला मिळणारच.
अहो ती येऊन गेली पहिल्या एपिसोडला, एवढा आरडाओरडा केला, मी म्हटलं घेऊन जा बाहेर.
येस,
तिला यायचं होतं स्टेजवरती, पण ती आता नाही, काही वर्षांनी तिला थोडं कळायला लागलं की ती नक्की आहे.
त्यामुळे तीही ऍक्टिंग क्षेत्रात यायला.
ती तिनं ठरवावं, आली तर आली, चांगली गोष्ट आहे.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.